नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारने दोन वर्षासाठी वाढवली ही महत्त्वाची योजना. चला तर पाहूया या योजनेविषयी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारने एल टी सी नियमामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल केलेला असून पंचवीस सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत आता प्रवासाची संधी कर्मचाऱ्यांना मिळाली आहे. हवाई तिकीट आणि पेड लीवची संपूर्ण माहितीसुद्धा आता नवीन योजनेत देणार आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता केंद्र सरकारने लीव्ह ट्रॅव्हल कन्सेशन्स म्हणजेच एल टी सी अंतर्गत जम्मू काश्मीर, लद्दाख, अंडमान आणि निकोबार द्वीपसमूह आणि पूर्वोत्तर भागाच्या प्रवासाची योजना आता दोन वर्षांनी वाढवलेली आहे. यापूर्वी ही योजना पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार होती, परंतु ती आता सरकारी कर्मचाऱ्यांना पंचवीस सप्टेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पान पात्र केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता एल टी सीचा लाभ घेतल्यास पेड इन लीव्हसह प्रवासाचे तिकीटसुद्धा आता मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना मंत्रालयाने नुकत्याच दिलेल्या आदेशात असेही म्हटले आहे की सर्व पात्र सरकारी कर्मचारी चार वर्षाच्या ब्लॉक कालावधीत आपल्या एका होम टाऊन एल टी सीच्या बदल्यात या क्षेत्रामध्ये कुठेही प्रवासासाठी एल टी सीचा लाभ आता घेऊ शकतात. हवाई प्रवासाचा हक्क नसलेल्या कर्मचाऱ्यांना देखील आता या क्षेत्रामध्ये इकॉनॉमिक क्लासमध्ये प्रवासाची परवानगी आता मिळणार आहे. हवाई तिकीट बुक करताना कर्मचाऱ्यांना सरकारच्या नियमाचे पालन करणे मात्र आवश्यक असणार आहे. यामध्ये वैध ट्रॅव्हल एजंटचा वापर आणि सर्वोत्तम उपलब्ध दरांचा वापर करणे समाविष्ट आहे. बुकिंगची योग्य वेळ आणि रिफंड यासंबंधी नियमांचे पालन करणेही आता कर्मचाऱ्यांना महत्त्वाचे असणार आहे.